नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. संयुक्त महाराष्ट्र लढ्यात वीरमरण पावलेल्या हुतात्म्यांना अभिवादन. संयुक्त महाराष्ट्र लढ्यात 105 हुतात्म्यांना वीरमरण आले. या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शाखा क्रमांक 17 शाखा बिर्ला कॉलेज शाखा प्रमुख विजय गांगण यांच्या मार्गदर्शनाखाली.
कार्यक्रमाचे आयोजन जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते हुतात्म्यांना पुष्पफुले वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुणे यांचा सन्मान शाखा प्रमुख विजय गांगण यांनी केला. तसेच नवनिर्वाचित महिला पदाधिकारी यांची नियुक्ती झाली आहे त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला शहर प्रमुख बाळा परब, उपशहर प्रमुख विश्वनाथ जाधव, उपविभाग प्रमुख विवेक विचारे, विठोबा गावडे, सतीश वायचळ, बागुल सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष धनंजय कांबळे, हेमंत परब, जितेंद्र सावंत, संजय मोरे, बबलू कांबळे, प्रकाश पेडणेकर, दिगंबर पवार, अनंता घाडगे, प्रमोद रहाटे, प्रशांत पवार, संदीप शेटे, अनिल मोरे, विजय दळवी, अमर जाधव, महिला आघाडी उपशहर संघटक सुवर्णा पवार, लता चव्हाण, प्रेरणा विचारे, संध्या पवार, अक्षता दळवी, अंकिता विचारे, संध्या शेटे, माया गायकवाड, संध्या तिकुडे यांच्यासह आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक विचारे यांनी केले होते.
कार्यक्रम तो छोटा असो मोठा असो, पण त्या मोठ्याची व्याप्ती देऊन सगळ्या शिवसैनिकांना बरोबर घेऊन जाणारे सन्माननीय या विभागाचे शाखा प्रमुख, माझे फार जवळचे मित्र श्रीयुत विजय गांगण, उपस्थित असलेले सगळे शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी, या विभागातील नागरिक, आपण सगळ्यांना या महाराष्ट्र दिनानिमित्त बाळा परब याचा मानाचा मुजरा. महाराष्ट्राची चळवळ का झाली, संयुक्त महाराष्ट्र कशा पद्धतीने घडवलं ते विस्तृतपणे जे काही विचारे साहेबांनी, एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. म्हणजे 1947 पासून ते 2025 पर्यंत इतिहास विचारला तर त्यांना कुठलं वाचन करावं लागतं असं मला वाटत नाही, कारण का हे विचार सातत्याने डोक्यात असले पाहिजे आणि डोक्यात असले म्हणजे खऱ्या अर्थाने तो समाजाची जाण घेणारा कार्यकर्ता असतो.
नाही तर सकाळी उठणे, कामावर जाणे, संध्याकाळी 2 मिनिटं बसले का सांगितलं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.